अजून ऑफिशियली जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अजूनपर्यंत जे आहे हे त्या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती घोषित केलेली नाही आहे. devendra fadnavis साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की डॉक्टर shrikant shinde या ठिकाणी उमेदवार असतील, त्यांचं मी स्वागत करतो. आमचा जो पक्ष आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या ठिकाणी जे आहे हे कुठल्या एका व्यक्तीपुरतं किंवा एका परिवारापुरतं मर्यादित जो आहे तो हा पक्ष नाही. शिंदे साहेबांचं असं आहे की जोपर्यंत सगळ्यांची जी आहे ती उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर होत नाही, त्यांच्याबरोबर जे आहे ही उमेदवारी जी आहे ती त्यांना जे जाहीर करायची असेल, डॉक्टर shrikant shinde काही स्पेशल नाही. नाहीतर दुसऱ्या आपण परिवारवादी पक्षामध्ये जर पाहिलं की त्यांच्या मुलांची, त्यांच्या आप्तेष्टांची नावं जी आहे ती पहिल्या यादीमध्ये टॉपवरती असतील. मला वाटतं या ठिकाणी शिंदे साहेब स्वतः एक कार्यकर्ता आहेत आणि ते कार्यकर्त्यासारखं या ठिकाणी काम करतायत आणि जेव्हा जाहीर होईल तेव्हा मला वाटतं,
एका बाजूला अशाही चर्चा आहेत की तुम्हाला कल्याणमधून दिली याचा अर्थ भाजप ठाण्यामधून निवडणूक लढवणार.
बघा, मला वाटतं आज आपण आहे ना या ठिकाणी पॉलिटिकल जास्त न बोलता आज नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते आपण या ठिकाणी केलं पाहिजे. पॉलिटिकल आपण रोज बोलत असतो. आज या सगळ्या जागेंवरती जे आहे वरिष्ठ पातळीवरती चर्चा जी आहे ती त्या ठिकाणी चालू आहे. ठाणे लोकसभा जी आहे शिवसेना गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी लढते आणि त्या ठिकाणी जे आहे जेव्हा वरिष्ठ पातळीवरती चर्चा प्रॉपरली होईल त्यावेळेस बाकीच्या बाकीच्या वाटाघाटी आहेत, बाकीच्या जागेंवरती आपल्याला निवडणूक लढायची आहे, त्या लवकरच जे आहे ते येत्या एक दोन दिवसामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होतील. या ठिकाणी गेले दहा वर्ष ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाची वाटचाल चालू आहे, मला वाटतं ज्या ज्या गोष्टी गेले अनेक वर्ष झाल्या नव्हत्या, राम मंदिर पाचशे वर्ष लागले, राम मंदिराचं स्वप्न जे आहे पूर्ण करण्याचं काम देशाचे यशस्वी प्रधानमंत्री यांनी केलं. काश्मीरमधून तीनशे सत्तर हटवण्याचं काम जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. मोठ्या प्रमाणामध्ये एक देशाला वेगळ्या उंचीवरती घेऊन जाण्याचं काम जे आहे आपल्या प्रधानमंत्री साहेबांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढील अनेक वर्ष जे आहे हे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे आहे हे देश जे आहे तो वाटचाल करेल, साजरा करतोय. मंदिराच्या माध्यमाने अनेक उपक्रम जे आहेत या ठिकाणी साजरे केले जातात, अनेक कार्यक्रम घेतले जातात. आज या शोभायात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई जी आहे ती एकवटलेली आहे, ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर मी गेले दहा वर्ष जे आहे या शोभायात्रेमध्ये न चुकता जे आहे याच्यामध्ये येण्याचा मान जो आहे तो मला मिळतोय.
लोकसभा निवडणूक आहे सर, काय सांगाल या ठिकाणी कशा कशा
तुम्हाला विजयश्रीच्या आतापासूनच शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद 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 आशीर्वाद.
प्रकारे गुढी उभारण्याची तुम्ही